छत्रपती संभाजीनगर येथील मेडिकवर हॉस्पिटलने 79 वर्षीय पुरुष रुग्णावर पहिले trans catheter aortic valve implantation अर्थात तावी ही शस्त्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण केली आहे. ही ऐतिहासिक शस्त्रक्रिया रुग्णालय आणि मराठवाड्यासाठी एक महत्त्वपूर्ण उपलब्धी असून ही उपलब्धी केवळ मेडिकवर हॉस्पिटलच्या प्रगत क्षमतेचेच प्रदर्शन करत नाही, तर मराठवाड्यातील लोकांसाठी उपलब्ध हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधी उपचार पर्यायांच्या नवीन युगाची सुरुवात करत असल्याचं मेडिकवर हॉस्पिटलच्या वतीनं सांगण्यात आलंय. पाहूयात.
Ready sir.
नमस्कार. आज आम्हाला सांगण्यास खूप आनंद होतो की आम्ही रिसेंटली 79-80 वर्षांचे जे वृद्ध गृहस्थ होते त्यांचं ऑर्टिक वॉल रिप्लेसमेंट बिना शस्त्रक्रियेचं किंवा बिना हार्ट लंग मशीन वापरता एक अगदी अतिप्रगत तंत्रज्ञानाच्या मदतीने, ज्याला trans catheter aortic valve implantation म्हणतात, त्या पद्धतीने आपण ही शस्त्रक्रिया मागच्या आठवड्यात पार पाडलेली आहे. त्याचे प्रमुख फायदे जसं मी सांगितलं की हे असतात की आपल्याला कुठलाही चिरा देण्याची गरज नसते, छाती उघडण्याची गरज नसते, कुठला हाड फ्रॅक्चर करायची गरज नसते आणि महत्त्वाची जी ओपन हार्ट सर्जरीमध्ये आम्हाला हृदय बंद करून हृदयाचं फुफ्फुसाचं काम मशीनद्वारे करायची गरज असते, ती ह्या शस्त्रक्रियेमध्ये टाळली जाते. विशेषतः भरपूर कोमॉर्बिडिटीज, वेगवेगळ्या प्रकारचे आजार असलेल्या रुग्णांमध्ये ह्या पद्धतीने ऑर्टिक वॉल्व इम्प्लांटेशन करण्याचे विशेष फायदे आहेत आणि विशेषतः अशा रुग्णांमध्येच ही शस्त्रक्रिया केली जाते. आमचा जो रुग्ण होता तो 79 वर्षांचे रुग्ण, ज्यांना diabetes, chronic obstructive pulmonary disease, blood pressure असे विविध आजारांनी ग्रस्त असलेले हे वृद्ध गृहस्थ, यांच्यामध्ये ओपन हार्ट शस्त्रक्रिया करणं हे खूपच जास्त जोखमीचं होतं आणि ऑपरेशन ते टॉलरेट करतील का नाही, ऑपरेशन झाल्यानंतर त्यांच्या किडन्या, त्यांचं फुफ्फुस व्यवस्थित साथ देईल का नाही याविषयी आम्ही साशंक होतो. त्यामुळे अशा रुग्णांमध्ये ही टावी नावाची जी शस्त्रक्रिया आहे ती आम्ही ऑफर करतो आणि ह्या रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना हे सगळं आम्ही एक्सप्लेन केल्यानंतर त्यांना देखील हा विश्वास वाटला की ह्या पद्धतीने आपण जर त्यांची ही शस्त्रक्रिया केली तर त्यांच्यासाठी हे खूप फायद्याचं ठरेल. अशा प्रकारे मग आम्ही या रुग्णांना कॅथलॅबमध्ये घेऊन एक बारीक इथे कॅथेटर दोघे जांघांमधून ज्या नसा असतात त्याच्यातून टाकून हृदयामध्ये फ्लोरोस्कोपी आणि इकोच्या गायडन्स खाली आपण हे सगळे कॅथेटर्स प्लेस करतो आणि मग विशिष्ट बलून्सच्या मदतीने जो आकुंचित झालेला वॉल्व आहे त्याला फुलवतो आणि त्याच्या आतमध्ये जागा करून तिथे एक कृत्रिम वॉल्व बसवण्याची प्रक्रिया आपण पार पाडत असतो. मी Doctor Manish Vithalrao Puranik, minimal invasive cardiac surgeon, Medicover Chhatrapati Sambhajinagar इथे कार्यरत आहे आणि माझी टीम, आमचे cardiology colleagues Doctor Aute sir, Doctor Kuldeep Totawar sir आणि डॉक्टर विक्रांत देशमुख सर, आम्ही सगळे मिळून ही शस्त्रक्रिया पार पाडत असतो. हे एक मोठं टीम वर्क असतं. धन्यवाद.